हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे कल्याणी. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत की भारतातले मोस्ट टॉपचे मार्केट, होलसेल मार्केट कोणते आहेत. जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस सुरू करायचा असेल, तुम्ही boutique ओनर असाल, तुम्हाला किंवा रिसेलिंग करायचं असेल, ऑनलाईन स्टोअर चालवायचं असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण बघणार आहोत की भारतातले होलसेल मार्केट्स आणि त्या मार्केट्सची स्पेशालिटी नेमकी काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं मार्केट जे आहे, जे भारतामध्ये खूप प्रसिद्ध आहे, ते म्हणजे सुरतचं मार्केट. सुरत मार्केट हे भारताची टेक्स्टाईल कॅपिटल मानली जाते. इथे तुम्हाला साड्या, ड्रेस मटेरियल, कॉटन आणि सिंथेटिक फॅब्रिक्स खूप मोठ्या प्रमाणात आणि रिझनेबल रेटमध्ये मिळतात. तर सुरत मार्केट हे आपण बल्कमध्ये बाईंग करू शकतो, ते बेस्ट आहे सुरतसाठी. सेकंड आहे दिल्ली. दिल्लीचे होलसेल मार्केट एथनिक वेअरमध्ये फेमस आहेत. तर तिथे तुम्हाला हेवी असे suits, lehenga, bridal wear, festive wears हे भरपूर व्हरायटीमध्ये मिळून जातील. नॉर्थ इंडिया टार्गेटिंग बिझनेससाठी ही मार्केट बेस्ट आहेत. थर्ड म्हणजे मुंबईचं मार्केट. मुंबई हे प्रीमियम फॅब्रिकसाठी खूप प्रसिद्ध आहे. तिथे तुम्ही ट्रेंडी असे फॅब्रिक्स, डिझायनर वेअर, परत एक्सपोर्ट क्वालिटीचे मटेरियल्स, परत वेस्टर्न वेअर खूप सुंदर मिळतील. चौथं असणार आहे त्रिपूर. हे त्रिपूर हे नाईट वेअरसाठी आशियामध्ये खूप फेमस मानलं जातं. इथे आपल्याला T shirt, active wear, sport wear, night wear हे फॅक्टरी रेटमध्ये मिळतं. जर तुम्हाला ऑनलाईन सेलिंग करायचे असेल तर हे मार्केट तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. पाचवं असणार आहे जयपूर मार्केट. जयपूर मार्केट हे ट्रॅडिशनल वेअर किंवा आणि प्रिंटेड फॅब्रिकसाठी खूप प्रसिद्ध आहे. इथे आपल्याला ब्लॉक प्रिंट, एथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअर, परत हँडक्राफ्टेड लुकसाठी जयपूर हे खूप नावाजलेलं शहर आहे. इथे तुम्ही हे घेऊ शकता. तर आपण जेव्हा होलसेल मार्केटमध्ये बाय बाईंग करतो किंवा आपण होलसेल मार्केटमध्ये जातो तर तिथे आपल्याला काय गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात घेण्याचं गरजेचं आहे. तर योग्य होलसेल मार्केट हे तेच असतं जिथे दुकानं जास्त असतात, कॉम्पिटिशन जास्त असते आणि तिथे रेटही आपल्याला जेन्युइन मिळतात. तर आपण एखाद्या वेळेस आपण सपोज गेलो, एखाद्या मार्केटमध्ये गेलो आणि एखादं आपल्याला खूप मोठं शोरूम दिसलं आणि ते शोरूम बघून काही लोक भाळून जातात की हा खूप मोठं शोरूम आहे, म्हणजे इथे आपल्याला खूप छान छान ड्रेसेस मिळतीलच किंवा यांची क्वालिटी खूप छान असेल. तर हे नेहमी असं होतच असं नसतं. हे आपल्याला नेहमी टाळावं लागणार आहे की मोठे शोरूम बघितले की तिथे जाणं हे आपल्याला टाळणं आहे. तर नेमकं तीन चार आपल्याला कसं करणार आहे, आपल्याला काय करायचंय की एखादं मार्केट आहे तिथले आपले चार ते पाच किंवा तुम्ही सात आठ दुकानं तुम्ही जा बघा तिथे त्यांचे फॅब्रिक्सला तुम्ही हात लावून बघा की त्याची कपड्याची फॅब्रिकची क्वालिटी काय आहे किंवा त्यांनी स्टिचिंग कशी आहे, त्यांचे जे डिझाईन्स असतात जेव्हा किंवा प्रिंट असतात कपड्यावरचे तर ते चांगले आहेत की नाही किंवा निघू शकतात की नाही हे आपण हात लावून चेक केलं पाहिजे. किंवा कधी कधी असं होतं की स्टिचिंग कधी कधी लूज असते किंवा जे आपले डिझाईन्स असतात ते खालीवर होतात किंवा खालीवर असतात किंवा कपडा कधी कधी त्यांनी प्रॉपर स्टिचिंग नसते केलेली. तर हे आपल्याला सगळं हे जे पॉईंट्स आहे हे आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. परत खूप महत्त्वाचा भाग म्हणजे आपण जेव्हा कपडे एखाद्या मार्केटमधनं किंवा एखाद्या शॉपमधनं आपण जेव्हा होलसेलमधनं कपडे घेतो तर आपण नेहमी त्यांना एक विचारलं पाहिजे की तुम्ही तुमची तुमची मिनिमम ऑर्डर काय आहे. तर कधी कधी असं असतं की काही लोक बोलतात की तुम्ही आमच्या शॉपमध्ये येऊन जर व्हिजिट केली आणि तुम्ही परचेस केले कपडे तर तुम्हाला कमीत कमी तुम्ही पाच हजाराचे कपडे घेऊ शकतात किंवा दहा हजाराचे कपडे तुम्ही कपडे घेऊ शकतात. तर त्यांची पॉलिसी काय आहे? परत तुम्हाला हे विचारणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही सपोज माझ्याकडे मी काही कपडे घेतले, मी दोन एक लाखाचा माल घेतला आणि मला असं जाणवलं की थोडेसे हेवी रेंजचे कपडे माझ्या एरियामध्ये सेल नाही होते किंवा एक ठराविक पॅटर्न आहे जे माझ्या एरियामध्ये सेल नाही होते, तर त्यावेळेस आपण ते ज्या ज्यांच्याकडनं आपण कपडे उचलणार आहोत तर त्यांना आपण हे विचारलं पाहिजे की तुमची रिटर्न पॉलिसी काय आहे. की काहींची रिटर्न पॉलिसी असते की सहा महिन्यात तुम्ही रिटर्न करू शकतात, एवढ्या काहीतरी टक्क्यां त्यांची असते की तुम्ही हा एवढे पर्सेंट म्हणजे जर सपोज दोन लाखाचा माल जर तुम्ही भरलाय तर त्याच्यावरती तीस चाळीस हजाराचा माल तुम्ही रिटर्न करू शकतात, ही पॉलिसी असते त्यांची. तर तुम्हाला हे त्यांना विचारणं खूप महत्त्वाचं आहे की त्यांची रिटर्न पॉलिसी काय आहे. तर लक्षात ठेवा, योग्य मार्केट प्लस योग्य source is equal to profitable business. तर अशाच प्रकारच्या प्रॅक्टिकल होलसेल मार्केटच्या tips, India level buying guidance की आणि कपड्यांचा बिझनेस जर सविस्तरमध्ये तुम्हाला जर माहिती हवी असेल तर माझं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. आणि हा व्हिडिओ तुमचे कोणी फ्रेंड्स असतील ज्यांना बिझनेस करायचा असेल, कपड्यांमध्ये बिझनेस करायचा असेल किंवा जे बिझनेस करत असतील तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, जिथे मी तुम्हाला सांगणार आहे की एखादं प्रसिद्ध मार्केटबद्दल आपण बोलूया. त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल मध्ये तुम्हाला माहिती देईल की कोणत्या मार्केटमधनं तुम्ही कोणतं मार्केट फेमस आहे किंवा कोणत्या मार्केटमधनं तुम्ही माल परचेस करू शकता किंवा कसं तुम्हाला डील तुम्ही क्रॅक करू शकता किंवा कोणते शॉप जे मी जेन्युअनली मी रेकमेंड करेल तुम्हाला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.